नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व असून हा संपूर्ण काळ पूर्वजांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी विशेष मानला जातो. पितृपक्षाच्या शेवटच्या दिवसाला सर्व पितृ अमावस्या किंवा सर्व पितृ अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी जो कोणी आपल्या पूर्वजांचे भक्ती आणि श्रद्धेने स्मरण करतो, दानधर्म करतो, तर्पण करतो किंवा श्राद्ध करतो तर त्याला अपार पुण्य प्राप्त होतं आणि त्याच्या जीवनातील सर्व मोठी आव्हाने दूर होतात. तर यंदा म्हणजे 2025मध्ये ही सर्व पितृ अमावस्या येत आहे 21 सप्टेंबरला. या सर्व पितृ अमावस्येला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि आपल्यावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या सर्व पितृ अमावस्येला कुत्र्याला एक वस्तू आठवणीनं खाऊ घालायची आहे. आता ही कोणती वस्तू खाऊ घालायची आहे, यामुळे आपल्याला नेमके कोणते फायदे होणार आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये घरामध्ये काही ना काही अडचणी, संकट, विघ्न, बाधा या असतातच. मग नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी असतील किंवा पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील, घरामध्ये कलह होत असेल किंवा पुत्रप्राप्ती, संतानप्राप्ती होत नसेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल किंवा इतरही कोणतीही कारणं, विघ्न, संकट घरामध्ये असतील तर यामुळे आपण त्रस्त असतो आणि ही संकटं दूर करण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न देखील करत असतो. असेच उपाय जर आपण काही जर विशिष्ट तिथींना जर केले तर त्या विशिष्ट तिथीच्या देवीदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात किंवा आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि ही संकटं, विघ्न देखील दूर होण्यास मदत होते. आणि म्हणूनच आपल्याला या सर्व पितृ अमावस्येला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर आपल्या हिंदू धर्मात काही प्राण्यांचा संबंध हा धर्माशी जोडला गेला आहे. कुत्रा देखील हा त्यापैकीच एक प्राणी. अमावस्येसोबतच आपण जर कुत्र्याला नियमित जर काही ना काही वस्तू खाऊ घातल्या तर आपलं सौभाग्य वाढतं, आपली आर्थिक स्थिती देखील सुधारते, आपल्यावरची सर्व संकट, विघ्न देखील दूर होण्यास मदत होते. काळा कुत्रा हा शनी आणि केतू या दोन ग्रहांचं प्रतिनिधित्व करत असतो. वास्तुशास्त्रानुसार देखील पाहिलं तर काळा रंग हा नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतो. अशा परिस्थितीत केवळ काळ्या कुत्र्याच्या उपस्थितीने नकारात्मकता नष्ट होते. काळ्या कुत्र्याला जर आपण मी ज्या काही वस्तू सांगितल्या त्या खाऊ घातल्या तर तुम्हाला याचे शुभ परिणाम पाहायला मिळणार आहेत. तर या सर्व पितृ अमावस्येला एक गव्हाच्या पिठाची एक मोठ्या आकाराची पोळी करून घ्यायची आहे, चपाती करून घ्यायची आहे. या चपातीमध्ये एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. वास्तविक पाहता काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घालण्याचं आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगितलं आहे, परंतु जास्त गोड हे कुत्र्याला हानी पोहोचवू शकतं. त्यामुळं अगदीच कमी प्रमाणात आपल्याला यामध्ये थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि आपल्याला ही जी चपाती केलेली आहे गुळाची तर ती या काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या जवळपास जर कुठेही काळा कुत्रा असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही जी पोळी आहे आणि पोळी करताना देखील मोठ्या आकाराची करायची आहे आणि ही पोळी खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव जर तुम्हाला काळ्या रंगाचं जर कुत्रं मिळालं नाही तर मग तुम्ही पर्याय म्हणून मग कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालू शकता, परंतु शक्यतो काळ्या रंगाच्या कुत्र्यालाच ही पोळी आपल्याला खाऊ घालायची आहे. आणि हे घालत असताना किंवा हा उपाय करत असताना आपल्या पूर्वजांचं किंवा कुलदेवतेचं नामस्मरण करायला विसरायचं नाही, कारण हा सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातला शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळं आपल्या पूर्वजांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांच्या आशीर्वादासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ही जी पोळी आहे तर ती या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या जवळपास काळा कुत्रा असेल किंवा तुम्ही घरामध्ये जरी काळ्या रंगाचा जर कुत्रा पाळला असेल तर तुम्ही जर हा उपाय दररोज केला तरी देखील अतिशय उत्तम, किंवा दर शनिवारी शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी काळ्या रंगाच्या या कुत्र्याला दूध आणि पोळी ही खाऊ घालायची आहे. यामुळे देखील आपली जी शनीची महादशा आहे, शनीची ढैया आहे आणि शनीची साडेसाती आहे तर याचा देखील प्रभाव कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत असतील किंवा घरामध्ये जर कटकटी होत असतील तर त्या देखील दूर होण्यास यामुळे मदत होते. त्यामुळे दर शनिवारी देखील तुम्ही हा दूध आणि पोळीचा उपाय करू शकता. तर एवढंच नाही तर शनिदेवाच्या प्रकोपामुळे तुमची कोणतीही अडचण येत असेल, कामामध्ये विघ्न येत असतील तर बिघडत असतील तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. जर केतू तुमच्या कुंडलीत कमजोर असेल तर तुम्ही नियमितपणे या काळ्या कुत्र्याला एक वाटी दूध पाजायचं आहे. असं केल्यामुळं हा जो केतू ग्रह आहे तर तो शांत होतो. जर तुमच्या कुंडलीमध्ये काल सर्पदोष असेल तरी देखील तुम्ही नियमित या काळ्या कुत्र्याला दूध पाजावं. लक्षात ठेवा की कुत्र्याला कधीही गोड दूध द्यायचं नाही, म्हणजेच या दुधामध्ये साखर किंवा गूळ टाकायचं नाही. तर आपल्या घरी जे नॉर्मल दूध येतं तर तेच हे आपल्याला कुत्र्याला पाजायचं आहे. त्याच्या आरोग्यासाठी देखील हे दूध हानिकारक ठरू शकतं आणि आपल्याला त्याचे चांगले परिणाम देखील मिळणार नाहीत. त्यामुळे या दुधात काहीही न मिसळता नॉर्मल दूध तुम्हाला हे कुत्र्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही आर्थिक संकटात असाल किंवा दीर्घकाळ आर्थिक संकटातून जात असाल, अनेक उपाय करून देखील तुम्हाला जर फायदाच होत नसेल तर दर शुक्रवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला दह्यासोबत शिजवलेला म्हणजे दही भात हा खाऊ घालायचा आहे. तर कुत्र्यांना हा दही भात अतिशय प्रिय आहे आणि तुम्ही हा अशाच प्रकारचा दही भात हा कावळ्याला देखील खाऊ घालू शकता. यामुळे देखील आपल्या आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. जर तुम्हाला शत्रूपासून भीती वाटत असेल किंवा घरामध्ये सतत काही ना काही भांडणं होत असतील, कलह होत असेल किंवा जर पुत्रप्राप्तीमध्ये, संतानप्राप्तीमध्ये, नोकरीमध्ये, विवाहामध्ये जर काही अडचणी येत असतील तर मग किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर रविवारी तुम्हाला काळ्या कुत्र्याला एक चपाती घ्यायची आहे. त्या चपातीवर थोडीशी हरभऱ्याची डाळ ठेवायची आहे आणि ही चपाती तुम्हाला या काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या जवळपास जर काळा कुत्रा नसेल तर मग तुम्ही कोणत्याही रंगाच्याही कुत्र्याला तुम्ही खाऊ घालू शकता. फक्त मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर काळ्या रंगाच्या कुत्र्याला जर खाऊ घातले तर तुम्हाला याचा नक्कीच जास्तीत जास्त लवकर फायदा होणार आहे. परंतु हा उपाय करताना तुम्ही फक्त एकदा करून चालणार नाही, तर दर अमावस्येला किंवा दर पौर्णिमेला किंवा दर संकष्टीला ज्या विशिष्ट तिथी येत असतात तर त्यांना करायचं आहे. जर कुत्रा तुमच्या जवळपासच असेल तर तुम्ही रोज सकाळी ज्या वेळेला किंवा संध्याकाळी ज्या वेळेला एक चपाती बनवता तर सर्वप्रथम बनवलेली जी चपाती आहे त्यामध्ये अगदी थोडासा गूळ घालायचा आहे आणि ही चपाती तुम्हाला या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. यामुळे देखील तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न राहणार आहेत आणि तुमच्यावरची जी सर्व संकट आहेत तर ती दूर होणार आहेत. आजारपण असेल तर ते दूर होणार आहे. फक्त उपाय करताना, कोणताही उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे, जेणेकरून आपण केलेल्या या उपायाचं, सेवेचं आपल्याला फळ प्राप्त होईल आणि आपल्या पूर्वजांचं, आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायला कधीही विसरायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.